अंजनगाव सुर्जी तालुक्यातील मौजा धाडी इथून एक गंभीर बातमी समोर आली आहे. मौजा धाडी अंतर्गत येणाऱ्या सरोदे डीपीवरील वायरिंग आणि विद्युत बॉक्स अचानक जळून खाक झाला आहे. या घटनेमुळे संपूर्ण परिसरातील वीज पुरवठा पूर्णपणे ब खंडित झाला असून शेतकऱ्यांमध्ये प्रचंड चिंतेचे वातावरण निर्माण झाले आहे. सध्या शेतकऱ्यांनी गहू, हरभरा तसेच इतर हंगामी पिकाची पेरणी केलेली आहे. मात्र वीज नसल्यामुळे पाणी पुरवठा ठप्प झाला असून वेळेत सिंचन न झाल्यास उभी पिके जळून जाण्याचा धोका निर्माण झाला आहे. या घटनेमुळे शेतकऱ्यांचे मोठे आर्थिक नुकसान होण्याची शक्यता असून ग्रामस्थांनी विद्युत विभागाकडे तातडीने नवीन वायरिंग करून नवीन विद्युत बॉक्स बसवण्याची मागणी केली. नुकसान होद्या होण्याआधीच विद्युत विभागाने याची गंभीर दखल घ्यावी आणि सरोदे डीपीची तात्काळ दुरुस्ती करून वीज पुरवठा सुरळीत करावा, अशी नम्र पण ठाम मागणी ग्रामस्थ आणि शेतकऱ्यांकडून करण्यात येत आहे. वेळीच उपाययोजना न झाल्यास शेतकऱ्यांचे मोठे नु- आर्थिक नुकसान होईल. त्यामुळे प्रशासनाने त्वरित कार्यवाही करावी, अशी अपेक्षा परिसरातील नागरिक व्यक्त करत आहेत. अधिक अपडेटसाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक आणि शेअर करा.